का खरं आता तर एकदा सोडून पप्पा मी दोनदा तुमच्याकडे आली. ह्यानी असं करत्यात, ह्यानी असं वागत्यात, कुठलं कशाला मिळ नाही. तेव्हा तुम्हाला माझं खरं वाटलं नाही. बघितलं का स्वतःच्या कानानं आणि स्वतःच्या डोळ्यानं बघितल्याशिवाय पण खरं वाटत नसतं माणसाला. परवा दिवशी गेलं, काय केलं काय नाही माहीत नाही. दोन किलो मटण आणलं, दोन दोन किलो कसलं जास्तच मटण असेल ते. भांडी नेली तिकडेच टाकली, काय केलं काय नाही काय माहीत नाही. घरी तर काय सुद्धा आणलं नाही, कागद नाही ती ना पैसा नाही. काय केलं ह्या माणसानं काय सुद्धा माहिती नाही. आता तुम्ही विचाराय गेल्या तुम्हाला तर तुमच्या भाषेत बोलले तर ही तर तुम्हाला माहीतच. काय करू तुम्हीच सांगा आता मी. आ
बघू आता काय निर्णय कसा कसा होतो करू दे. दारू पिले संध्याकाळी उतरती, संध्याकाळी जरा बघून च्या नीटनेटकं बोललं तर आपलं काय काय तर नियोजन करू. तसं काय तर बर नीट बोललं आता संध्याकाळी
नीट बोलत नाही तर पप्पा.
नाही ते पेलेलं आहे त्यामुळं काय नीट बोलत नाही.
बोलत पेलेलं आहे त्यामुळं पेलेलं असल्यामुळे नीट बोलत नाही ते जरा थोडं आहे त्या तंत्रीत.
तर
बघू संध्याकाळी काय तर काय तर निर्णय घेऊ.
काय कसं बी बोलन काय बोलते बोलत नाही ते नीट. पेलेलं आहे का नाही आपण बी काय बोललेलं ते सुद्धा सुधीत नाही ते. कसं बोलावं आणि काय माणसानं काय करावं.
त्याच्या त्याच्या त्या तालातच बोलतंय मटण.
चांगलं बिगर नसलं
माझं चांगलं होतं ग, मला कशानं माझं असं वाटोळं झालं कोणास. कधी काय म्हणते ती नाही तसं काम होऊन बसलंय माझं.
होत असतं त्याचा काय असतंय तेव्हा काळ असतो काहीतरी काय होतंय तेव्हा काय होत नाही.
एकदा अवघड मागं लागलं होते.
का कसला ग आय, काय हाय ग लेकरासनी एवढाच आधार आहे. ही जर गेलं तर काय करायचं?
अगं कुठंतरी कागद ठेवली असतेली ते तर काय येडं आहे काय तेव्हा.
मग मी तीच मला पण मग तसंच वाटतंय. दाद्या पण मला तसंच म्हणलं, मग मी आपले पप्पा आपल्याला भ्या घालते तर नसते पप्पा असं करत.
हा नाही घालते ते पेते तेवढ्या आणि ते जमीन विकत असते ते बी नसते तर हात घालत नसते ते पेल्याला आणि काय करायचं. बरं आता किती बोलले तरी पण काय ते नीट बोलते ते नव्हतं पहिलं असं पण ते आता म, पेत नव्हतं आधी आणि लगीन झालं की चालू केलं या. सुपारीचं खांडव खात नव्हतं पण काय ना काय करायचं हो आता ह्याच्यावर. हा
बघू ना काय कसा कसा देव परमेश्वर करत.
बघा बाय ना आता तुम्ही ते काय ते नीट बोलत बी नाही तर काय नाही तर माणसाने काय बोलावं आणि काय सवरावं.
आता मला मगाशी म्हटलंय तुमचं मी हाला म्हणलंय,
माती राग धरून जमते का?
आता हालायसारखं आहे पण आता ती अकरा
तुम्हाला आज हाला म्हणलं तर तुम्हाला एवढं टेन्शन आलं. मला सारखं सारखं रोज चालू आहे त्यांचं, माझ्या दारातनं हालून जा किंवा माझ्या घरातनं हालून जा. म्या कुठं जायचं? तुम्हाला एकदा दोनदा काय म्हणलं तर तुम्हाला एवढं टेन्शन आलं.
असं
म्या कुठं जायचं ह्याचा विचार केला का कधी तुम्ही? की आपल्या लेकीला तिथं काय बोलत असतील, काय त्रास असेल तिला, काय डोक्याला टेन्शन असेल का नसेल, तिचं अन्न खाल्लेलं तर तिच्या अंगी लागत असेल का?
नाही आपण हे खोटं धरत होतो अहो, खोटं धरत खोटं धरत होतो पण हे खरं आहे.
स्वतःच्या डोळ्यानं बघितल्याशिवाय माणसाला खरं वाटत नसतं.
हा बघितल्याशिवाय माणसाला कळत नसतं, डोळ्यानं बघावं तेव्हा ते खरं असतंय.
ते रानात कोण येतंय या या वहिवाटायला तेवढं मला जरा लगे लगेच सांग.
नाही नाही ते तर ह्या का पिऊ द्या पे पेला असेल पण ते जमीन विकत नसतात कुठंतरी त्यांना तर आपलं मुद्दाम कागद कुठं तर ठेवली असतेली घरात दडून कुणाला माहीत नसतेली.
आल्याच
एवढं आपण तरी काय तटाला लावायचा म्हणा पण ते काय जमीन विकत असतात. पे पेणार माणूस बी खरं बोलतं खोटं बोलत नाही.
पण ती तसं ऐकणार नाही, कुठंतरी कागद ठेवलेली असते, त्यांना कळत नाही एवढं.
ठेवली असली तर देवच पावला ग.
हां ठेवलेली असते ते ऐकत असतात जमीन. बरं इकून तरी काय
पण जर हे काय करता काय झालं तर माझ्या माझं काय ग, माझं काय नाही, मला कशाची आशा नाही, पण माझ्या लेकरा बाळाला एवढाच आधार आहे, दुसरा कशाचा आधार नाही.
असं दे हे नाही, तसं नाही करणार ते माणूस. पण फेल फेल इतका कशाने गेला हेच काय कळना.
नव्हतं ग ह्यानी असं कशानं हे काय कारण गाव नाही का असं ह्यानी करायला लागले ते आई. मला पण त्यांच्याकडे बघू वाटत नाही ग.
फेल गेले पाक
त्यांच्याकडे त्या त्यांचं जे त्यांना जे हाल होते ते त्यांचं ते मला सुद्धा बघू वाटत नाही. पोटात माझ्या सुद्धा आग पडती. पण मी जरी चांगलं सांगायला गेली तर माझ्यावर तुटून पडते.
नाही दा
मग मी काय सांगून काय बोलू सांग.
करू दे असते काय
तू आपलं स्थिरच राहा.
फिरत राहते काय माणसाचं ह्याच्यात नाही बाय, माणसाचा बोलत नाही बाय नीट.
ते काय माणसाच्या मापातला नाही. संध्याकाळी बघू जरा दारू उतरले पितरल्यावर तुझं काम संध्याकाळी.
बरं आता मी तर किती बडाबडा केलं पण ती कसं बोलते बघ की.
मग आता आमच्यासारख्याला लय ॲक्शन घेऊन बोलता येत नसतं.
हां बरं आम्हाला बोला येते का सांग बरं. आता एक तू सास सासरं नाही तर होतं तेव्हा कसं होतं, आणि तू सास सासरं वारल्यापासून असं
तुझ्यासाठी सगळं गोठावे लागतं. पण आत्तापर्यंत त्याला बिचारायला आपण कवा बोललो बी नाही लय.
त्याच्या आधी कवा बोलली का? कारण का ते चुकतच नव्हतं कशात.
त्याचं काय की चूक झाली पण लगेच सुरू.
आता या आता ह्या अलीकडं असं करायला आले काय म्हणा बोलावं सांग बरं तू तरी. हां
माझाच मेंदू हँग झालाय.
कशाचं बाया तुझ तुझा तुझी तुझा आवर ग बाया.
काय करून का मी आवरायचे मग तुम्हाला कशाला मी बोलवलंय?
अगं होय बोलवलं पण अगं ती नीट बोलतच नाही तर काय करू आता.
संध्याकाळी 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 काय
संध्याकाळी बघू मग आता काय काय म्हणते ते काय नाही ते. तर तुम्हाला पोरांना ध्यान द्यायच नाही बापाकडे काय जरा. हा
पोरं काय ध्यान द्यायचे ते? हां,
ध्यान द्यावं जरा काय कुठं तर काय आपलं येड्यावणी करायचं.
पोरं काय ध्यान द्यायचे ते, पोरं काय म्हणायचे ते, पोरं उलट टेन्शन घेते ते बसते ते. काल दाद्याला सांगितलं, दाद्या असं नव असे कागद नेले ते, पोरगं लागलं रडायला, मग मी आपले रान काय करते ते पप्पा काय नाही.
नाही जमीन कशाला विकतात, कुठं तर कागदात ठेवलेली असेल. तसं नाही का, तसं लय गुणानं चांगला आहे. तर तो तरी म्हणली तरी पण तशी करू शकणार नाही माणूस. आता हे तंद्रीत काय का असं ना ते पेला असेल झाला असेल पण असा वाब ग बोलणार आहे माणूस नाही. हे आता तू सास आई बाप ते गेल्यापासून नाही ते येड्यावणी झालेला आहे.
काय माहित
तर
नाही ग. मामा होतं तेव्हा नव्हतं एवढं, मामांचं भ्या होतं त्यांना.
मग
मामा सांगितलं तर एकदा दोनदा नाही ऐकलं तर पण परत का होईना ऐकायचं, मामा खवळायचं, असं करू नको तसं करू नको सांगायचं.
त्या दोन्ही दोन्ही गेले ती त्यामुळं आता कोण भ्याच नाही.
आता काय भ्या म्हणून त्यांना कुणाचं राहिलं नाही आणि त्यात काय बोलून उपयोग नाही. सांगा आता काय करून काय नाही.
आपलं तुझं बाय आपलं नीटनेटकं आपलं सावर आता
असू द्या, काय तर बघू संध्याकाळी विषय काय केले. आता लांबवत बसू नका उन्हातानाचा.
लांबवायचंच नाही पण आपलं गोड बोलून हातळ आपलं तेवढं
कारण ते पिले आता पिऊन येतो आले ते आले
हं?
ते गोड बोलून पेले बी ते बोलू तर बोलू बी देणार करू बी देणार काय करावं.
पिले आता. बोलू बी देत नाही आणि त्याच्या नादाला लागू बी नका. ते सगळं काय असेल ते संध्याकाळी जरा फैसला करू.
अगं पोटाला पण नाही केलं तर पो मी जरी नाही माझ्या संग नीट बोलत नाही म्हणून मी म- म्हणते, मी जेव्हा म्हणत नाही त्यांना. पोरं म्हणते ती पप्पा जेवा, घरी पण जेवत नाही तर कुठं खात्यात का नाही, येऊन पडत्यात.
मग ते पेले म्हणल्यावर आपण बी जरा लक्ष द्यावं. मग तू लक्ष देत नाही म्हणता आणि ती जास्तच पेते, त्याला काय करते मग असा रोज धिंगाणा घरात बरा आहे.
हा
जरा खाल्लं पिल्लं बघा, जरा थोडं जरा घ्या लक्ष मिळतं उतरते.
अगं दारू म्हणजे लय वाईट आहे दारू, ध्यान देत जा की जरा. उगं ते दादा पाहिजे जवळ ना म्हणून तुला सांगते.
फिरती मी दारू नाशवले आणि तुमच्यात नासवा काय वेळ आख्या फिरती मीच ना नाशवले,
दारू कोण सुखी आहे का बरं? ते पेल्यावर तर निदान आल्यावर जेवाय तर वाढत जा त्याला.
जगात नासवले दारू.
तसं करत जाऊ नका. तुला तर किती वेळा सांगितलंय शर्ट घे शर्ट घे म्हणून,
मला टेन्शन यायला लागलंय. मी कुणा कुणाचं बघू मलाच कळेना. लेकरांचं बघू का गुरांचं बघू का ह्या बिचाऱ्याचं बघू, काय करू मला कळेना.
तसं नसतं. ते दारू सोडाय तुझ्याच हातात आहे, तिथे का आमच्या हातात नाही. गोड बोलून
खरं
अगं तुम्ही तुला दोन शब्दांना सांगा नीट उतरल्यावर, असं करू नका तसं करू नका, तुम्ही नीट बोला जरा, म्हणजे जरा तुम्ही बोललेलं वेगळं असतं.
मग साधा आम्ही बी सांगितलं पण ते कसं बोलते आता कसलं सांगायचं? बोललीच आता ते वेगळं काय तावा बोललेलंच आहे.
संध्याकाळपर्यंत उतरते, संध्याकाळ जरा बोलून बसून जातो आम्ही परत.
ते आता उतरल्यावर बघू बाय, ते आता पेल्या काय बोलावं त्याला, ते बोलू देत नाही आणि काय नाही.
बोलू देत नाही म्हणते, म्या कसं करायचं
मग ते तू तुझंच आवरायचं.
कसं करायचं सांग म्या. तू म्हणते माझी मॅच करायचं, माझ्या आयुष्याचं किती वाटोळ आहे.
कशाचं वाटोळ आहे तेव्हा आपण समजून घ्यायचं, कशाचं वाटोळ
हा कशाचं समजून घेते? रोज उठून टेन्शन आहे माझ्या जीवाला, रोज उठून टेन्शन आहे.
समजून घ्यायचं आपलं आपण.
लेकरा बाळाचं काय म्हणते ते नाही तसं वाव चालू झाले तर लोकांच्या लेकरांकडे बघितले माया पोटात आग पडते, त्यांचं कसं आणि माझं कसं, अनेक विचार माझ्या डोक्यात येते.
टोकाची भूमिका घेऊन म्हणलं की तडा पडतो कुठतरी, जरा स्थिर वागून जरा विचार करून अरे आणायचं बघ, ती तुझ्याच हातात आहे आता.
तडा पडतो. अरे आणायचं तर थिर वागायचं जरा, तडगी पडचं निर्णय घ्यायचं नसतं तर.
हां, तू स्थिर वागायचं, लय बोलण्यात मजा नसती. आम्ही सांगण्याचा अर्थ नाही, तर त्यांनाच व्यक्तीला कसं कळायचं ते तूच आकळ आता.
बघू ती पण करून बघते आता, तुम्ही म्हणताय
हां
हां, करून बघ,
ते बघते ती पण करून शिना, जरी मग त्यात बदल जरी पडला तर देवच पावला.
गोड बोलून शिन आपलं नीटनेटकं हसून खेळून
शंभर टक्के बदल पडतो, शंभर टक्के.
पावतोय देव, पण तूच आपलं गोड बोलून शिनार हा. ते प काय करत नाही ना काय नाही. तो बी ते मा बाहेर बी तसंच घरात बी असं म्हणल्यावर कुठं जास्त पिते का ते. हो
अगं कुणाचं चार पैसे असलं देणं घेणं यावं पिवणी सांगावं, असं नवं ग असं हाय असं केलंय माझ्याकडं असं झालंय हे करायचं आहे कसं करू ग सांग मला तू. काय यायचं तुझ्यामुळं माझं वाटोळं झालं, तुझ्यामुळं माझं हे झालं, तू हाय असली म्हणून शिना माझं असं झालं, असं म्हणून चालतंय का सांग बरं?
जरी ते जरी ते पिऊन आलं तरी सुद्धा कंट्रोल घ्यायचं.
हां
आलाय ना पिऊन, बसा खावा, जरा पद बदल होऊन जाईल, एवढंच काम करतो, बाकीच काय करू नका.
बरं बघू आता तुम्ही
हां,
हां सांगतंय म्हणल्यावर तेवढंच
सांगता एवढं म्हणल्यावर.
एवढंच काम करतो आता.
कर.